नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी स्वाती आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे Swatis Recipesमध्ये अगदी सोप्या पद्धतीने बनवला जाणारा मैसूर पाक. हो, काही रेसिपीज अशा असतात की त्यांच्या नावाने सुद्धा आपल्याला असं वाटते नको बाबा, कुठं बनवायचं, बिघडला तर, आहे ना? असं आता होणार नाही. तुम्ही अगदी सहजतेने दहा मिनिटात मैसूर पाक बनवून तयार करणार. नो फेल रेसिपी आहे, शंभर टक्के जाळी येणार, अगदी जाळीदार खुसखुशीत जिभेवर ठेवताच विरघळेल असा मैसूर पाक बनवून तयार होईल, तोही अगदी कमी साहित्यामध्ये आणि घरात असलेल्या जेमतेम साहित्यामध्ये. कलर तुम्ही बघू शकता, जाडी बघू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे मैसूर पाकचं टेक्स्चर बघू शकता. अगदी सहजतेने तुटतोय, बघू शकता तुम्ही. आतमध्ये कलर बघा, वाव. आता मैसूर पाक बनवणं झालंय अगदी सोपी, तर त्यासाठी तुम्हाला व्हिडिओ पूर्ण पाहावा लागेल. व्हिडिओमध्ये मी नेहमीप्रमाणे भरपूर अशा टिप्स आणि ट्रिक शेअर केलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि हो, रेसिपीला लाईक सध्याच करा, कारण मला पूर्ण विश्वास आहे आजची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तर चला मग जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. ही रेसिपी माझ्या आत्ते सासूंनी बनवलेली आहे. त्या नेहमी याच पद्धतीने बनवतात आणि नेहमी त्यांचा मैसूर पाक असाच परफेक्ट बनतो. तर आज आपल्याला त्याच रेसिपी दाखवणार आहेत. तर इथे बघा, त्यांनी घेतलेलं आहे एक वाटी बेसन. मी नुसतं इथे शूट करत आहे आणि सर्व त्याच बनवत आहेत. तर तीन वाट्या साखर, त्याला तीन वाट्या तेल. प्रमाण लक्षात घ्या, एक वाटी बेसन घ्यायचं, त्याला तीन वाट्या साखर आणि तीनच वाट्या तेल लागेल. आणि पाणी किती घ्यायचं ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर चला आता सुरुवातीला काय करायचं, एक बाउल घ्यायचा, त्याच्यामध्ये हे जे आपण बेसन घेतलेलं आहे ना ते छान याच्यामध्ये घालून घ्यायचं. आणि आता जे हे तेल घेतलेलं आहे ते एक एक वाटी करून तेल या बेसनामध्ये असं मिक्स करत जायचं. छान याच्यामधल्या ह्या लम्स मोडल्या पाहिजेत, गुठळ्या बेसनामध्ये नाही राहिल्या पाहिजे. या पद्धतीने हे सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. दुसरी वाटी घालतोय आपण तेलाची. हो, यामध्ये तेल थोडं जास्त जातं. काही लोकं याच्यामध्ये तूप घालतात, काही वनस्पती घी घालतात, पण तूप थोडं महागात जातं. वनस्पती घी म्हणजेच आपला डालडा हा काही आरोग्यासाठी चांगला नसतो, म्हणून तेलाचा वापर करावा. तर तिन्ही वाट्या तेल आपण याच्यामध्ये घातलेलं आहे आणि छान असं त्या मस्त मिक्स करून घेत आहेत, जेणेकरून बेसनामध्ये कुठलाही लम्प्स राहणार नाही. अगदी एकजीव झालं पाहिजे तेल याच्यामध्ये पूर्णपणे मिक्स झालेलं आहे, तुम्ही बघू शकता.
तर ही झाली आपली पहिली स्टेप मैसूर पाक बनवण्याची. एक पायरी आपण चढलोय, चला दुसऱ्या पायरीवरती, म्हणजे आता आली वारी याला शिजवायची. तर शिजवताना मग कढई कशी घ्यायची, तर मोठी घ्यायची आणि थोडीशी अशी पसरट आणि खोलगट असली पाहिजे. तीन वाट्या साखर घेतली होती आपण, तिन्ही वाट्या साखर याच्यामध्ये घालून घ्यायची. आणि आता पाण्याचं प्रमाण, तर तीन वाट्या साखरसाठी त्याच वाटीनी एक वाटी पाणी घालायचं. प्रमाण तुम्ही लक्षात घ्या, एक वाटी बेसन, त्याला तीन वाट्या साखर, तीन वाट्या तेल आणि एक वाटी पाणी. परफेक्ट मेजरमेंट मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, म्हणजे तुम्ही बनवता त्यावेळेस तुम्हाला कुठलीही अडचण जायला नको. कारण कुठल्याही रेसिपीचं मेजरमेंट परफेक्ट झालं की नाही मग रेसिपी चुकायचा चान्सेस राहत नाही. आणि व्हिडिओमध्ये भरपूर अशा टिप्स मी तुम्हाला सांगितलेल्या आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. इथे बघा आता एकसारखं चालवत आपल्याला हे साखर याच्यामध्ये विरघळून घ्यायची आहे. इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे नाही करायचा आहे. अगदी सोपी रेसिपी आहे बघा त्यांची मैसूर पाक बनवायची. मला तर आधी विश्वासच बसला नाही की वा मैसूर पाक एवढ्या सोप्या पद्धतीने सुद्धा बनवला जातो. म्हणजे नाही साखरेचा पाक करायचं, नाही कुठलं त्याच्यात जास्त वरून तेल सोडायचं आणि ते फुसफुसते असं काहीच नाही. एकदम सोपी पद्धत आहे बघा. आता बघा आपली साखर पाण्यामध्ये विरघडलेली आहे, तर थोडंसा इथे आपण फूड कलर घालतोय. अगदी पूर्णपणे ऑप्शनल आहे, घालावासा वाटला तर घालायचा, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. मस्तच. इथे आपण जे बेसन तेलामध्ये मिक्स करून घेतलं होतं ना, ते एकदा ढवळून घ्यायचं, म्हणजे कधी खाली वगैरे बेसन गेलं असेल तर ते सगळं एकसंध झालं पाहिजे. आणि आता हळूहळू आता हे बेसन याच्यामध्ये सोडायचं आणि एका हाताने चमचा असा ढवळत राहायचा. मी या रेसिपीमध्ये एवढंच काम केलं आहे की हे बेसन फक्त याच्यामध्ये सोडलं आहे, बाकी सर्व काम त्यांचंच होतं, मी फक्त पाहत होती आणि मस्त असा खुसखुशीत मैसूर पाक बनल्यानंतर खाल्ला बस. <laughs> चला आता काय करतायत त्या बघा, हे पहा याच्यामध्ये छान असा चमचानी आता हे सतत ढवळत आहेत. या स्टेजला तुम्ही याचा कलर बघा आणि याचं किती हे पातळ दिसतंय ना, पण हे जसं जसं शिजतं ना तसं तसं हे छान असं फ्लफी आणि जाळीदार बनत जातं. तर इथे बघा गॅसची फ्लेम हाय केलेली आहे. सुरुवातीला हाय करायची, नंतर तुम्ही लो करायची, जसं तुम्हाला ॲडजस्ट होईल तसं. रेसिपी एवढी सोपी आहे की कुठला जास्त तामझाम नाही आहे, कुठलं जास्त डोक्याला टेन्शन नाही आहे आणि एवढी कठीण माझ्यासाठी तरी कठीणच होती मैसूर पाक, हो की नाही? तुमच्यासाठी सोपा आहे का हो? मला नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण मैसूर पाकचं काय असतं, जमते त्यावेळेस जमतं, थोडं जरी इचकबिचक झालं ना की संपूर्ण साहित्य फ्लॉप, हो की नाही?
पण या रेसिपीमध्ये असं काहीच होणार नाही आहे. अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी सहजतेने हा मैसूर पाक बनवून तयार होतो. Hundred percent no fail recipe आहे. एकदा नक्की ट्राय करा, तुम्ही खुशच व्हाल मैसूर पाक खाऊन, हो की नाही. तर इथे बघा आता स्टेज वाढत आहे, गॅसची फ्लेम हाय आहे आणि आत्या सतत हे ढवळत आहेत. असं सतत ढवळत जायचं, याला सोडून वगैरे जायचं नाही, याला सतत असं चालवत राहायचं, म्हणजे हे कसं छान असं शिजत राहतं. बघा बबल्स यायला सुरुवात झालेली आहे आणि आता हे जसं जसं शिजेल तसं तसं हे छान असं घट्टसर व्हायला लागतं. याला जवळजवळ सात ते आठ मिनिटं लागले बघा. टायमिंग कमी जास्त होऊ शकतं, ते गॅसच्या फ्लेमवरती सुद्धा निर्भर असतं. तर ते तिकडे शिजवत आहेत, तोवर आपण इकडे काय करूयात, एका केक टिनला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे किंवा तेल लावून घ्या, तूप तेल काही चालेल. बटर पेपर मी त्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. इकडे बघा हे छान आता बघा दटसर झालेलं आहे आणि आता हे जसं जसं शिजेल ना तसं तसं तुम्हाला हे कढईला सोडताना दिसेल. थोडंसं साईडला घालून घेतलं म्हणजे काय त्याचा गोळा वगैरे होतो का हे चेक करता येतं, बाकी काहीच नाही. बघू शकता कढईला सोडत आहे मस्तच. या स्टेजला आलं की आता पटकन बटर लावलेल्या केक टिनमध्ये किंवा कुठल्या एखाद्या भांड्यामध्ये हे ओतून द्यायचं. इथे झटपट करायचं, जास्त प्रेस वगैरे करायचं नाही आपल्याला, याला नुसतं एकसारखं फिरून घ्यायचं आहे, दाबत वगैरे नाही बसायचं. याच्यामध्ये जी जाडी आहे ना, जे याचं हे टेक्स्चर आहे ना, हे असंच राहिलं पाहिजे. अर्धा तास आपण याला थंड व्हायला ठेवूयात आणि अर्ध्या तासानंतर तुम्ही बघू शकता मस्तच छान असं कडक झालेलं आहे, सेट झालाय आपला आता हे. चला आता याला एका परातमध्ये काढून घेऊयात. बटर पेपर घातल्यामुळे अगदी सहजतेने निघालं बघा हे. पण आता तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर नुसतं भांड्याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं. परफेक्ट. आत आतमधून छान असा डार्क कलर आलेला आहे आणि बाहेरून जे आवरणाला छान असा सॉफ्ट कलर आलेला आहे. जसं आपण मार्केटमधून मैसूर पाक आणतो ना विकत, त्याच पद्धतीने बनतो. जाडीदार मस्त सॉफ्ट असा खुसखुशीत मैसूर पाक. मैसूर पाक लोक दोन पद्धतीने बनवतात. एक तो नवीन आता ट्रेंडमध्ये चालू आहे, त्याला जाडी वगैरे काही नसतं तो, आणि हा आपला पारंपरिक पद्धतीचा ज्याला जाडी असते, खुसखुशीतपणा असतो, हा मैसूर पाक खायला अगदी रुचकर लागतो आणि जिभेवर ठेवताच विरघळेल असाच मैसूर पाक बनवून तयार झालेला आहे. बघा आता इथे तुम्हाला तोडून सुद्धा दाखवतायत, अगदी सहजतेने तुटलेला आहे. वाव, परफेक्ट, भन्नाट तयार झालेला आहे इथे आपला मैसूर पाक. एकदा तुम्ही या पद्धतीने या रेसिपीनुसार सांगितलेल्या सगळ्या ट्रिक्स फॉलो करून मैसूर पाक घरी बनवा, तुमचा हंड्रेड पर्सेंट याचाच मैसूर पाक बनवून तयार होईल. तर मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis Recipes पाहत राहा. Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची.